नमस्कार मंडळी, मी स्वाती तुमचे सर्वांचे स्वागत करते Swati's Marathi Recipeमध्ये. आज आपल्याला बनवायची एकदम झटपट तयार होणारी आणि झणझणीत अशी वांग्याची भाजी. वांग्याची भाजी तयार करण्यासाठी मी या ठिकाणी 4 ते 5 वांगी घेतलेली आहेत. आता आपल्याला वांगी चिरून घ्यायचे आहेत. वांगी चिरल्यानंतर आपल्याला मिठाच्या पाण्यामध्ये लगेचच टाकून घ्यायचे. तर त्यासाठी आपण या ठिकाणी पाण्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. म्हणजेच आपण वांगी कट करून घेतली की लगेचच आपल्याला मिठाच्या पाण्यामध्ये हे वांगे टाकता येतील. अख्ख्या वांग्याची भाजी न तयार करता आपल्याला या ठिकाणी वांगे कट करून वांगे चिरून आपल्याला या ठिकाणी फोडीची भाजी तयार करायची आहे. त्यासाठी आपल्याला या ठिकाणी एका वांग्याच्या 4 फोडी कट करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने उभ्या आकारामध्ये आपण एका वांग्याच्या 4 फोडी कट करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यापेक्षा लहान देखील तुकडे करू शकता. आता कट करून घेतलेले जे वांगे आहेत ते आपल्याला लगेचच मिठाच्या पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. मिठाच्या पाण्यामध्ये कट करून घेतलेले वांगे टाकल्यामुळे आपले जे वांगे ते काळे पडणार नाहीत, कारण वांगे चिरल्यानंतर लगेच काळे पडतात. सर्व वांगे मी या ठिकाणी कट करून घेतलेले आहेत आणि मिठाच्या पाण्यामध्ये मी हे वांगे टाकून घेतलेले आहेत. वांगे आपले कट करून झालेले आहेत. आता आपल्याला भाजीसाठी एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. 2 मोठे चमचे आपण या ठिकाणी पांढरे तीळ घेतलेले आहेत. 2 चमचे आपण या ठिकाणी सुक्या नारळाचा किस घेतलेला आहे. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. एक अद्रकचा तुकडा आपण अशा पद्धतीने छोट्या तुकड्यामध्ये कट करून घेतलेला आहे. एक कांदा बारीक असा चिरून घेतलेला आहे. कांदा आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढा बारीक चिरून घ्यायचा आहे. एक मीडियम साईजचा टमाटा आपण या ठिकाणी बारीक असं चिरून घेतलेला आहे. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि कढीपत्त्याची काही पाने घेतलेली आहेत. आता आपल्याला सगळ्यात अगोदर या ठिकाणी तीळ आणि खोबरं भाजून घ्यायचं आहे. गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये आता आपल्याला तीळ आणि खोबरं भाजून घ्यायचं आहे. तर कढईमध्ये मी या ठिकाणी सुरुवातीला खोबऱ्याचा किस टाकून घेत आहे. खोबऱ्याचा किस आपल्याला छान डार्क रंगामध्ये परतून घ्यायचा आहे. तर कमी गॅसवरती मी खोबऱ्याचा किस छान 2 ते 3 मिनिट भाजून घेतलेला आहे. खोबऱ्याचा किस आपला छान भाजलेला आहे, याचा रंग देखील आता बदललेला आहे. आता यामध्ये आपल्याला लगेचच तीळ टाकून घ्यायचे आहे. तीळ देखील आपल्याला छान खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. खोबऱ्याच्या किसासोबतच मी तीळ देखील आता परतून घेणार आहे. तर तीळ भाजण्यासाठी आपल्याला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे मी तीळ खोबऱ्यासोबतच या ठिकाणी भाजून घेत आहे. तर आपले जे तीळ आहेत ते देखील आपण छान असे भाजून घेतलेले आहेत. यामध्येच आपल्याला लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आहेत, अद्रक टाकून घ्यायचं आहे, कोथिंबीर टाकून घ्यायची आहे, कारण आपल्याला हा मसाला मिक्सरला एकदम बारीक असा वाटून घ्यायचा आहे. त्यामुळे मी या ठिकाणी एकत्रित हे साहित्य टाकून घेतलेले आहेत. भाजून घेतलेले जे साहित्य आहेत ते आपल्याला मिक्सरला एकदम बारीक असे पाणी न टाकता वाटून घ्यायचे आहेत. मिक्सरच्या जारमध्ये मी भाजून घेतलेले साहित्य टाकलेले आहेत. भाजीसाठीचं आपलं हिरवं वाटण या ठिकाणी तयार झालेलं आहे. पाणी न टाकता आपण या ठिकाणी हा मसाला वाटून घेतलेला आहे. गरज वाटल्यास तुम्ही या ठिकाणी थोडंसं पाणी टाकू शकता. आता आपण गॅसवरती सेम कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला 3 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल छान तापू द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी आपली छान फुटली की त्यानंतर आपण लगेचच यामध्ये जिरे घालून घेतलेले आहेत. जिरे आपले छान फुललेले आहेत. यामध्ये आपल्याला बारीक कट करून घेतलेला कांदा टाकून घ्यायचा आहे आणि कांदा आपल्याला छान डार्क रंगामध्ये तळून घ्यायचा आहे. कांद्याचा कच्चेपणा पूर्ण कमी होईपर्यंत आपल्याला हा कांदा तेलावरती मस्त असा परतून घ्यायचा आहे. कांदा छान खमंग असा भाजून घेतल्यामुळे भाजीला स्वाद देखील छान येतो. याचा रंग देखील आता बदललेला आहे. यामधील जो कच्चेपणा आहे तो आपण पूर्णपणे घालून घेतलेला आहे. लगेचच आपल्याला यामध्ये कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. म्हणजेच कढीपत्ता आपल्या कांद्यासोबत छान असा तळला जातो.
कढीपत्ता देखील आपण तेलावरती छान असा परतून घेतलेला आहे. यामध्ये आपण लगेचच टमाटर टाकून घेतलेला आहे. टमाटर देखील आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे, पण त्या अगोदर आपल्याला यामध्ये काही सुके मसाले टाकून घ्यायचे आहेत. 1 चमचा मी या ठिकाणी धने पावडर टाकलेला आहे. 1 चमचा आपल्याला यामध्ये जिरे पावडर टाकून घ्यायचं आहे. 1 चमचा आपण या ठिकाणी लाल तिखट टाकलेला आहे. अर्धा चमचा आपण या ठिकाणी कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. 1 चमचा आपल्याला या ठिकाणी काळा मसाला टाकायचा आहे. पाव चमचा हळद टाकून घेतलेली आहे. भाजीसाठी लागणारं जे मीठ आहे ते मीठ देखील टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यामुळे आपले जे टमाटे ते लवकर मऊ होतं आणि छान असं शिजलं देखील जातं. टमाटा आपण एकदम छान मऊ असं शिजवून घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला भाजून घेतलेला शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. तर 2 चमचे मी या ठिकाणी भाजून घेतलेला शेंगदाण्याचा कूट टाकून घेत आहे. मसाला तळतानाच आपल्याला शेंगदाण्याचा कूट देखील यामध्ये टाकून घ्यायचा आहे, त्यामुळे आपल्या भाजीला चव छान येते. शेंगदाण्याचा कूट टाकून आपण मसाल्यावरती छान असा परतून घेतलेला आहे. आता आपल्याला यामध्ये तयार करून घेतलेलं जे हिरवं वाटण आहे ते वाटण टाकून घ्यायचं आहे. आता तेलावरती आपल्याला जरा वेळ याला देखील परतून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला छान असा परतून घ्यायचा आहे, त्यामुळे भाजीला चव छान येते आणि भाजीला तेलाची तरी देखील छान येते. सर्व मसाले आपण तेलावरती 2 ते 3 मिनिट छान असे परतून घेतलेले आहेत. यामधून तेल सुटत आहे. कट करून घेतलेल्या वांग्याच्या ज्या फोडी आहेत त्या वांग्याच्या फोडी आपल्याला यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. मसाल्यामध्ये आपल्याला वांग्याच्या फोडी छान अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत. मसाल्यामध्ये आपल्या वांग्याच्या ज्या फोडी आहेत त्या आपण छान अशा मिक्स करून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. 1 ते 1.5 ग्लास पाणी आपण या ठिकाणी गरम करून घेतलेलं आहे. गरम केलेलं पाणी आपल्याला भाजीमध्ये टाकायचं आहे, त्यामुळे भाजीला छान तेलाची तरी येते आणि भाजीला चव देखील छान येते. सुरुवातीला मी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. भाजी आपण छान अशी मिक्स करून घेणार आहोत. तुम्हाला भाजी कितपत पातळ हवी त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. 1 ते 1.5 ग्लास पाणी मी परत यामध्ये टाकून घेतलेलं आहे. मिक्सरच्या जारमध्ये आपण थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि ते पाणी देखील मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. भाजी आपल्याला छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. मीठ आपण सुरुवातीलाच टाकलेलं आहे, त्यामुळे आपल्याला मीठ टाकण्याची यामध्ये अजिबात गरज नाही. आता सुरुवातीला 1 ते 2 मिनिट आपल्याला झाकण न ठेवता ही भाजी शिजवून घ्यायची आहे. सुरुवातीला आपण एक छान अशी उकळी काढून घेतलेली आहे. भाजीला सुरुवातीला उकळी काढून घ्यायची आहे, त्यानंतर आपल्याला ही भाजी झाकण ठेवून छान शिजवून घ्यायची आहे. आता मी भाजीवरती झाकण ठेवलेलं आहे. मध्ये आपल्याला झाकण उघडून 1 ते 2 वेळेस भाजी मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे जे वरचे वांगे आहेत ते आपले छान शिजले जातील. खालचे जे वांगे आहेत ते एकदम जास्त मऊ शिजतील आणि वरचे वांगे आपले कच्चे राहू शकतात, त्यामुळे आपल्याला झाकण उघडून 1 ते 2 वेळेस भाजीला मिक्स करून घ्यायचे. वरचे जे वांगे ते आपल्याला खालच्या बाजूला करायचे आहेत आणि खालचे वांगे आपल्याला वर करून घ्यायचे आहेत, म्हणजे सर्व वांगे आपले छान एकसारखे असे शिजले जातील. वांगा आता आपण चेक करून घेणार आहोत. तर भाजी पूर्णपणे शिजली नाही, आणखीन आपल्याला 1 ते 2 मिनिट भाजी शिजवून घ्यायची आहे. परत मी या ठिकाणी झाकण ठेवलेलं आहे आणि तर परत झाकण ठेवून आपण 2 ते 3 मिनिट भाजी शिजवून घेतलेली आहे. आता बघू शकता तुम्ही आपले जे वांगे आहे ते एकदम छान असं शिजलेलं आहे. भाजीवरती तेलाची तरी बघू शकता तुम्ही, मस्त अशी भाजीवरती तेलाची तरी आलेली आहे आणि भाजीचा रंग देखील तुम्ही बघू शकता, मस्त असा आपल्या भाजीला रंग देखील आलेला आहे. एकदम चमचमीत आणि झणझणीत अशी आपली वांग्याची ही भाजी तयार झालेली आहे. ग्रेव्ही देखील तुम्ही बघू शकता मस्त अशी आहे, एकदम पातळ नाही किंवा एकदम घट्ट देखील नाही, अशा पद्धतीची एवढी घट्ट मी ही भाजी तयार करून घेतलेली आहे. भातासोबत, पोळीसोबत, पुरीसोबत तुम्ही ही भाजी खाऊ शकता.
तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केला नसेल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशीच एखाद्या छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.